जेव्हा हे क्रीडा संकुल नव्हतं तेव्हा सगळे ग्रामीण भागातली मुलं ही डोंगराने पळायची, रस्त्याने पळायची, त्याच्यामुळे इंजुरी होत होती पायाला.
कच्चा रस्ता रनिंग करताना एक हेच होतं, सोय नव्हती, काय नव्हतं.
जर कुणाला जायचंच असेल तर शहरी भागात प्रॅक्टिससाठी जावं लागायचं आणि तो खर्च हा ग्रामीण भागातल्या मुलांना परवडणारा नव्हता.
विद्यार्थ्यांचं एक स्वप्न होतं की क्रीडा संकुल असं काय असतं नाही का, ग्राउंड, एक ते स्वप्न नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी पूर्ण केलं.
हे क्रीडा संकुल जवळजवळ 18 ते 20 वर्षापूर्वी उभं राहिले. याच्यावरून तुम्ही ओळखा का नामदार साहेबांनी 20 वर्षापूर्वी विचार केला का आपल्या तालुक्याला काय पाहिजे.
जे विद्यार्थ्यांसाठी ग्राउंड असेल त्याच्यामध्ये 400 मीटरचा ट्रॅक असेल, ओपन जिम असेल, स्विमिंग पूल असेल, इंडोर व्यायामशाळा आहे, बॅडमिंटन हॉल आहे, वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
त्यामुळे तालुक्यातील खेळाडू मेडल घेऊन येतील आणि तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं नाव खूप मोठं करतील.